नमस्कार, भारतीच्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मी हेल्दी असे अंजीर ड्रायफ्रूटचे लाडू बनवणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग
बघा किती भारी आपले लाडू झाले. आपले लाडू खूपच हेल्दी झालेले आहेत आणि या लाडूंमध्ये गोडव्यासाठी मी साखर किंवा गुळाचा वापर केलेला नाही. या गोडव्यासाठी मी अंजीर आणि खजूरचा वापर केलेला आहे, म्हणून ते अधिक हेल्दी झालेले आहेत. हा एक जरी लाडू तुम्ही खाल्ला तरी तुम्हाला कॅल्शियम, प्रोटीन, व्हिटॅमिन्स भरपूर प्रमाणात मिळते आणि हाडे, डोळे, स्किन, केसांनासुद्धा याचा फायदा होतो. शरीराचा थकवा दूर होण्यास मदत होते, असे बरेच काही. तर चला यासाठी काय साहित्य लागते ते मी तुम्हाला आता सांगते. यासाठी मला दोन वाटी खजूर, एक वाटी अक्रोड, एक वाटी बदाम, एक वाटी काजू, एक वाटी मखाणे, एक वाटी अंजीर आणि अर्धी वाटी पिस्ता घेतलेला आहे, अर्धी वाटी मगजबी, अर्धी वाटी भोपळा बी आणि पाव वाटी मी खसखस घेतलेली आहे. हे साहित्य आहे, अचूक प्रमाण आहे. तर चला सुरुवात करते. सुरुवातीला आपण आता बदाम कापून घेऊया. आता एक वाटी बदाम आहेत, हे अगदी बारीक बारीक असे कापून घ्यायचे आहे आपल्याला. बदामामुळे बुद्धी तल्लख होण्यास मदत होते आणि कोलेस्ट्रॉलचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यास सुद्धा मदत होते. माझे बघा बदाम कापून झालेले आहेत बारीक अगदी. आता आपण काजू कापून घेऊया. काजूसुद्धा आपल्याला बारीक कापून घ्यायचे आहे. काजूमध्ये सुद्धा पोटॅशियम, कॅल्शियम, हड्ड्यांना मजबूती आणि डोळ्यांसाठी सुद्धा याचा उपयोग होतो. काजूसुद्धा माझे बारीक कापून झाले आहेत. आता मी इकडे अंजीर घेतले आहेत. एक वाटी अंजीर आहेत. अंजीर आपण पाण्यामध्ये भिजत घालणार आहोत. आता मी इथे अक्रोड घेतलेत. अक्रोडसुद्धा आपण बारीक चॉप करून घेणार आहोत. सगळे ड्रायफ्रूट्स आपल्याला बारीक कापून घ्यायचे आहेत. इथे मी पिस्ता घेतला आहे. पिस्तासुद्धा आपण बारीक कापून घेऊया. पिस्तासुद्धा आपला कापून झालेला आहे. इथे मी भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत आणि त्यासुद्धा बारीक कापून घ्यायच्या आहेत. अगदी धारदार सुरी घ्यायची आहे आणि बघा असे प्रेस करून करून आपल्याला बिया कापून घ्यायच्या आहेत. इकडे मी आता मगजबीसुद्धा बारीक कापून घेतली आणि खजूर सोलून घ्यायचे आहेत, बिया काढून घ्यायच्या आतल्या त्याच्या.
खजूरसुद्धा आपले सोलून झालेले आहेत. कढई गरम करायला ठेवली आहे. मखाणे आता आपण परतून घेऊया. अगदी गरम करायचे आहेत मखाण्यांना, अगदी कुरकुरीत गरम करून घेऊया. त्याच कढईत आता खसखस घेतली आहे, पाव वाटी खसखस आहे आणि खसखससुद्धा कमी गॅस करून आपल्याला भाजून घ्यायची आहे. खसखस भाजून झालेली आहे. आता मी कढईत तूप घातलं आहे, त्यात बदाम, काजू कापलेले आणि परतून घ्यायचे आहेत. आता मी परत त्यात बाकीचे मखा बाकीचे ड्रायफ्रूट्स घालते. मगजबी, भोपळ्याच्या बिया बारीक कापलेल्या, पिस्ता, अक्रोड. आता आपण हे ड्रायफ्रूट सगळे गरम करून घेऊया अगदी कमी गॅसवर. ड्रायफ्रूट्स आपल्याला फक्त गरम करायचे आहेत. ड्रायफ्रूट्स अगदी कुरकुरीत आणि गरम करून घेऊया कमी गॅसवर. त्याच्यामुळे आपले लाडू अधिक टिकण्यास मदत होते. अगदी दोन ते तीन महिने आपले लाडू टिकू टिकतात. त्यामुळे अगदी गरम करायचं आहे. आणि अगदी माझे पाच मिनटं झाले आहेत गरम करून. आता त्यात मी मखाणे मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. मी मखाण्याची पावडर करून घेतली आणि ते सुद्धा आपण आता गरम करून घेऊया. अगदी कमी गॅसवर सगळे जिन्नस ड्रायफ्रूट्स आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. आपले ड्रायफ्रूट्स आता गरम झालेले आहेत. आता मी मिक्सरमध्ये खजूर घेतलेत. हे दोन वाटी साफ केलेले खजूर घेतलेत. आता मिक्सरमध्ये पल्स मोडवर आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. कढई गरम करून घेतली आहे, त्यात आता खजूर आपण घालणार आहोत. खजूर आपल्याला अगदी मौसूद परतून घ्यायचं आहे. कमी गॅसवरच आपल्याला खजूरला फक्त गरम करायचं आहे, आपल्याला हलकंसं मेल्ट करायचं आहे. त्यात मी आता एक वाटी अंजीर घातले, भिजलेले अंजीर आहेत हे. खजूर आणि अंजीर आपल्याला फक्त असे एकजीव करून घ्यायचे आहेत, मेल्ट करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने बघा. आणि आता जवळपास बघा दोघं एक एकजीव झालेले आहेत. गॅस अगदी कमी ठेवायचा आहे. आता मी गॅस बंदसुद्धा केलेला आहे. फक्त एकजीव करून घेतलेला आहे खजूर आणि अंजीर यांना. आणि आपण आता आपले जे ड्रायफ्रूट्स आहेत ना भाजलेले ते त्यात घालायचं आहे. गॅस बंद आहे आणि हे सगळे मिश्रण आता आपण एकजीव करून घेऊया.
खालीवर करून अगदी मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. मिश्रण आता आपलं एकजीव झालेलं आहे. अगदी दोन तीन मिनिटात हे एकजीव होतं आणि हलकंसं गरम गरम आहे. आता आपण त्याचे लाडू ओळून घेऊया अशा प्रकारे. बघा किती सुंदर आपले लाडू ओळून होतात. आणि खसखस घेतली मी, हलकीशी वरून लावायची आहे बघा, आणि दाबून प्रेस करून द्यायची आहे. खसखसमुळे आपला लाडू अगदी सुंदर दिसतो. बघा किती सुंदर आपला लाडू झालेला आहे. हलकीशी खसखस प्रेस करून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी सगळे लाडू ओळून घेते. अगदी लहान मुलंसुद्धा हे लाडू ओळू शकतील आणि शेवटपर्यंत ते थंड झालेच तरीसुद्धा लाडू अगदी छान होतात. बघा किती सुंदर आपला लाडू बनतो. बघा किती भारी दिसतोय. सगळे लाडू मी ओळून घेतले अशा प्रकारे. बघा किती भारी आपले लाडू झाले आहेत. चवीला सुद्धा एक नंबर झाले आहेत आणि अगदी स्टोअर करून तुम्ही दोन ते दोन महिनेसुद्धा हे लाडू ठेवू शकता. आणि मुलं आपले बाहेर गावी असले तर तुम्ही त्यांना अवश्य असे लाडू बनवून देऊ शकता, जेणेकरून आपल्या हाताचं मुलांना जेवण नाही तरी लाडू तरी मिळू शकतील. मी माझ्या मुलांसाठी हे लाडू बनवले आहेत आणि अगदी टेस्टी झाले आहेत. आणि बघा दिसायला सुद्धा किती सुंदर झाले आहे.
हे लाडू गर्भवती महिलांसाठी सुद्धा खूप लाभकारक आहेत. तसेच डायबिटीजवाल्यांना सुद्धा हे लाडू चालतील. आणि हे लाडू लहान लाडू लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठीच खूपच हेल्दी आहेत.
तर आजची रेसिपी कशी वाटली हे मला नक्कीच सांगा.
तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.